साठी खुशखबर, घर सांभाळून तुमच्या घरी बसून काम करा आणि मिळवा दहा हजार रुपये महिना. सविस्तर माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन अपडेट आपण आपल्या चॅनलवर दररोज पाहत असतो. तर सुरुवात करूया व्हिडिओला. महिलांना घरी बसून काम करायचं आहे तर त्यांनी कमेंट करायचे आहे, पटकन कमेंट करायचे आहे, मला काम हवं आहे म्हणून. आणि पहा, ज्या महिलांना या कामाची गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. जर तुमची मैत्रीण, तुमची बहीण, तुमची कोणी ओळखीच्या जवळची महिला असेल जिला घरी बसून काम करायचं आहे, तिला घराच्या बाहेर पडता येत नाही, लहान मुलं आहेत किंवा इतर काही अडचणी आहेत, परंतु पैशाची गरज आहे, काम करायचं आहे, तर अशा महिलांसाठी आपला हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. सरकारमान्य कंपनीच्या माध्यमातून महिलांना घरी बसून काम दिलं जात आहे आणि घरी बसून तुम्हाला तुमच्या घरी बसून काम करून मिळणार आहे दहा हजार रुपये महिना. अधिक सविस्तर माहितीसाठी पटकन कमेंट करायची आहे. चला पटकन कमेंट करून टाका.